अचानक camera ला problem आल्यामुळे मुंबईला जावं लागलं. तर बघू कॅमेऱ्याची सर्व्हिसिंग कशी होती मुंबईला करून.
चहा नाश्त्यासाठी उतरलो म्हणायचं खाली इगतपुरीमध्ये, कारण की वेळ खूप होता आम्हाला जायला. मग काय करा मग थोड्यासाठी नाश्ता. तर म्हणा आता आम्ही नेमकं उतरलो आहे. आम्ही जाणार आता, पहिले चहा पिणार, नंतर नाश्ता करणार, नंतर मग वडापाव भजिया खाणार.
आणि जरा छोट
पालिका आहे ही, मुंबईची महानगरपालिका आहे, एक नंबर आहे.
हे काय
तर हे रेल्वे स्टेशन आहे बघा, हे रेल्वे स्टेशन मुंबईचं एक नंबर रेल्वे स्टेशन आहे, पाहायचं काम नाही, मस्तपैकी छान आहे बघा ट्रॅफिक. वरी बघा पाऊस पडत आहे आणि खाली आम्ही स्टिंग पित आहे, खालून बी थंड आणि वरून बी थंड. बघा वरी बघा कसा पाऊस चालू आहे बघा.
मुंबईचं स्ट्रिंग.
मुंबईची स्टिंग फक्त 20 रुपयाला. नमस्कार. तर आम्ही आलतो हिंगोलीहून 600 किलोमीटरहून, तिथल्या लांबून येऊन आमच्या कॅमेऱ्याचा थोडासा प्रॉब्लेम होता. तर आमचे छोटू भाऊ यांनी एकदम कमी दामामध्ये काम करून चांगल्या वेळेमध्ये करून दिलेलं आहे, कमी वेळेत काम करून दिले आहे. तरी ज्या कुणाला काही कॅमेऱ्याची अडचण असली, कोणाला कॅमेरा घ्यायचा जर असेल तर आपल्या छोटू भाऊकडे येऊन कॅमेरा घेऊन टाका, कारण की एक नंबर काम आहे त्याचं आणि कॅमेरा पण चांगला जातं. मी कमीत कमी या सरला अनुभव करून 2008 पासून ओळखत आहे. तर मी सगळे जेवढे पण कॅमेरे घेतले तेवढे पण या सरकडूनच घेतले आणि आजही बी camera थोडा प्रॉब्लेम आला होता, सरनं दुरुस्ती करून दिला. मी सरचे खूप आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद. कोणाला काही camera पाहिजे, लेन्स पाहिजे तर आपल्याकडे अवेलेबल आहे. मुंबईला येऊ शकता. मुंबई स्टेशनपासून आपलं शॉप 3 मिनिटाच्या दुरीवर आहे. तो ममता फोटो आहे मेन रोडला, त्याच्या आतमध्ये यायचं.
Mobile number.
Mobile number 9820326432. Repairing पण असेल तर आम्ही वन डे करून देऊ आणि काही पाहिजे तर गॅरंटी वॉरंटीनं तुम्हाला camera देऊ. नांदेड, हिंगोली, मराठवाडा हे सर्व आपल्याकडे येतात. तुम्ही पण या. धन्यवाद.